जगलबेट येथील सुपा तालुका कृषी उत्पन्न बाजार संघाच्या संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली असून अध्यक्षपदी रामनगर सोसायटीचे अध्यक्ष गुरुनाथ कामत यांची निवड झाली आहे. तसेच उपाध्यक्षपदी जगलबेट येथील दीपा गांजेकर यांची निवड करण्यात आली आहे. गुरुनाथ कामत यांची संघावर सलग चौथ्यांदा बिनविरोध निवड झाली आहे. तर उपाध्यक्षपदी निवड झालेल्या दीपा गांजेकर यांचा कार्यकाळ 2.5 वर्षाचा असणार असून त्यानंतर उपाध्यक्षपद आसू येथील दीपक गावडे यांना देण्यात येणार असल्याचे बैठकीत ठरलंय. या निवडणुकीत संघाचे संचालक म्हणून आसू येथील दीपक गावडे, शिंगरगाव येथील जयसिंग देसाई, प्रधानी येथील हरीश खादर, आकेती पिरेगाळी येथील लक्ष्मण हनबर, जगलबेट वणी येथील सदानंद मडिवाळ, उळवी येथील रमेश पडसलगी, बिरामपाली येथील तुषार सुकटणकर, वणी जगलबेट येथील धर्माजी ठाकूर, जगलबेट येथील रेणुका हनबर यांची संचालकपदी निवड झाली आहे. तर बँक प्रतिनिधी म्हणून जयानंद ढेरेकर यांची निवड झाली आहे. या निवडणुकीचे कामकाज कारवार येथील सहकार विकास अधिकारी श्रीनिवास संजन यांनी निवडणूक अधिकारी म्हणून पाहिलंय.
आता उद्या आणि कोण होतील ते सांगता येत नाही. त्यांचं बी आम्ही एक सहकार घेऊन ह्या सोसायटीसाठी आणि तुमचं मेन सहकार पाहिजे.